आज आपल्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांच्या बैठकीच्या निमित्ताने आदरणीय राजाभाऊंनी आज आपल्या सगळ्यांना एकत्र केले. पहिल्यांदाच आपल्या पदाधिकाऱ्यांच्या सोबत बोलण्याचा योग पहिल्यांदा येतो. तरी पण मी आपल्याला सांगू इच्छितो की बैठक खूप धावपळीत होती, खूप झालं होती, अचानक वेळ मागितला, वेळ नसताना आपण ऍडजस्ट करून दिलेला. पण जेव्हा मी पुन्हा येईल तेव्हा आपल्या सगळ्यांशी सविस्तर बोलेल, आपल्या पदाधिकाऱ्यांचे निर्णय ऐकून घेईल आणि आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचा सन्मान कसा राहील अशा पद्धतीची व्यवस्था या निमित्तानं आपण करू. आज या ठिकाणी राजाभाऊ आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. निवडणुकीच्या निकालानंतर अगदी निवडणुकीत आपला पराभव झालेला असला तरी आपल्या मनाला लागलं, दुःख वाटलं, कार्यकर्त्यांना दुःख वाटलं साहजिक आहे. पण तरी पण आपण कार्यकर्त्यांना वाया सोडलं नाही. कार्यकर्त्यांच्या सोबत ताकदीने त्यांच्या पाठीशी उभं राहून हे संघटन पुन्हा जोमानं पुढे घेऊन जाण्याचं काम आपण करताय. त्या अनुषंगानं अगदी मतदारसंघाच्या छोट्या मोठ्या प्रश्नावर आपलं बारकाईने लक्ष आहे आणि त्या प्रश्न सोडवण्यासाठी, त्या घटकांना न्याय देण्यासाठी, खास करून आता बघितलं असेल की आता जो अतिवृष्टी झाली, प्रचंड मोठा पूर पण आला आणि या अशा परिस्थितीमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचा अन्याय होतो, असेल द्राक्ष बागायतदार असतील, अन्य सगळे शेतकरी असतील, सगळ्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. म्हणून छोट्या छोट्या विषयासाठी सुद्धा राजाभाऊचा अगदी आग्रह असतो. कधी आमच्याकडं, कधी जिल्हा प्रशासनाकडे, कधी मुख्यमंत्र्यांच्याकडे, कधी मंत्र्यांच्याकडे, सगळ्यांकडे जाऊन आपल्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका राजाभाऊ आपण कायम सातत्याने घेत आहे. तर त्या भूमिकेचं मी मनापासून या ठिकाणी कौतुक करेन. कालच परवा दिवशी मला फोन आला, भाऊ यायला लागते आपल्याला, छोट्या आपल्या सरकारने एक कार्यक्रम घेतलेला आहे, काही पूरग्रस्तांना मदतीचा विषय आहे, बाकीचे काही विषय आहेत, तर या निमित्तानं आपण या ठिकाणी यावं अशा पद्धतीची भावना राजाभाऊंनी व्यक्त केली. अगदी खूप गडबड असली तरी सुद्धा शेवटी पक्षासाठी झगडणारा, नेत्यासाठी झगडणारा आणि जनतेसाठी लढणारा एक लढवय्या माझा मित्र या ठिकाणी काम करतो. तेव्हा त्याच्या निमंत्रणाचा मान केलं, माझी जबाबदारी म्हणून या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांच्या सोबत या ठिकाणी आलो. भारतीय जनता पक्षाचे मंडलाध्यक्ष असतील, बाकीचे सगळे पदाधिकारी असतील, सगळेच आपण कार्यकारिणीचे सभासद सदस्य असाल, सगळ्यांना मनापासून मी स्वागत करतो आणि सगळ्यांना एवढंच या ठिकाणी सांगेन की आता खऱ्या अर्थानं परीक्षेची वेळ आलेली आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काय झाला हा विषय वेगळा आहे, त्याचं आपण खूप मंथन केलं, त्यातलं काय नुकसान झालं या संदर्भात आपण सगळेजण बघतो. त्या तालुक्याचं नुकसान विधानसभेच्या निवडणुकीमध्ये केलं, प्रचंड मोठा विकासाचा वेग जो होता या तालुक्यामध्ये तो खऱ्या अर्थानं खंडित होण्याचं काम या निवडणुकीच्या निकालात झालं. तरी सुद्धा पुन्हा जोमानं राजाभाऊ आता कामाला लागलाय तुम्ही. त्यामुळं शेवटी जनता आपली आहे, लोक आपली आहेत, तालुका आपला आहे, मतदारसंघ आपला आहे, या भावनेतनं आपण पुन्हा एकदा नव्या दमानं कामाला सुरुवात केलेली आहे. त्यामुळं हे विकासाचा जे वेग आहे सातत्यानं पुढे आणखी पुढे जाईल. आपण बघतो या ठिकाणी किती स्थित्यंतर झाले असतील, बदल झाला, संघर्ष होतो, सगळं होतं, पण दुर्दैवाने राजाभाऊ विकासासाठी संघर्ष झालेला मला इथे दिसत नाही. माझा प्रॉब्लेम मला इथं इथं आल्यानंतर हा दिसतो की हा संघर्ष कुठं व्हायला पाहिजे. राजकीय संघर्ष ठीक आहे, समजू शकतो की होत जाईल, आपण करत जाऊ, परंतु कुठल्या तरी विकास कामाच्या बाबतीत संघर्ष झाला पाहिजे. राजाभाऊनी दोन कामांचे आम्ही तीन आणू, आम्ही दोन आणू, आम्ही एक आणू, किमान आम्ही अर्ध तरी आणू असं तर म्हटलं पाहिजे. पण काही नाही, तो संघर्ष तिथं नाही. तिथे संघर्ष जातीपाती समाज समाजात बाकी भागात भांडण लावायचं आणि आपलं राजकीय गणित मांडायचं, याच्या पलीकडचं काहीच नाही. दोन अधिकाऱ्यांना काहीतरी बोलायचं, कुणाला ह्याला शिवाय द्यायचं, त्याला काहीतरी बोलायचं, याच्या पलीकडचा कुठला विषय या ठिकाणी मला राजकारणामध्ये दिसत नाही. हे खऱ्या अर्थानं दुर्दैवाची गोष्ट आहे. आता बघा, एवढा मोठा पाऊस पडला, शेतकऱ्याचं नुकसान झालं. कोण होतं शेतकऱ्यांच्या सोबत? तर राजाभाऊ उभे होते. आज या भागातल्या द्राक्ष बागायतदार असतील, छोटे मोठे शेतकरी असतील, अगदी ज्यांचं नुकसान झालं त्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे ही भूमिका घेणारा नेता कोण होता तर राजाभाऊ. त्यामुळे आपण ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. त्यामुळे माझी आपल्या सगळ्यांना विनंती, आपले सगळे मतभेद बाजूला ठेवा, बाकी सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा, पण जो डाग आपल्याला विधानसभेला लागलाय तो आपल्याला पुसायचा आणि तो पुसण्याच्या दृष्टीने आपण आता ताकदीने कामाला लागा. नगरपालिकेची निवडणूक आहे, पंचायत समिती जिल्हा परिषदेची निवडणूक आहे, आणि या निवडणूक आता आठ पंधरा दिवसातच जाहीर होतील. आचारसंहिता आपण या महिन्याअखेरीपर्यंत लागेल आणि आपल्याला या निवडणुकीला सामोरं जायचंय. तेव्हा मात्र पुन्हा ताट मानेनं एकदा राजाभाऊंना सोबत या जिल्ह्याचा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष भाजपचा असला पाहिजे, इथल्या पंचायत समितीला इथल्या पंचायत समितीचा सभापती भाजपचा असला पाहिजे, आपल्या महायुतीचा असला पाहिजे, आणि त्यासोबत बार्शीचा नगराध्यक्ष पण आपल्या भारतीय जनता पक्षाचा महायुतीचा असला पाहिजे. अशा पद्धतीची निवडणूक आपल्याला ताकदीने लढायची, त्यासाठी आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी सज्ज झालं पाहिजे. मी जाताना एवढंच सांगेन, राजाभाऊ तुमच्या सोबत राहायचं आहे, काय चिंता करू नका, पण खास करून मुख्यमंत्री महोदयांचं कायम सांगणं असतं की राजाभाऊला ताकद नाही, राजाभाऊच्या पाठीशी उभं राहायचं. अशा पद्धतीची भूमिका सातत्याने मुख्यमंत्री महोदयांची असते. म्हणून मी आपल्याला सांगतो की काहीही कमी पडणार नाही. त्यामुळे हे काम बघा, समोर सांगून बघा, त्यांना मुदत द्या वर्षभर, आणि राजाभाऊला एक दहा दिवस मुदत द्या आचारसंहिता बघा. म्हणजे एवढी क्षमता, प्रचंड मोठी क्षमता आज आपल्या नेत्याची आहे. म्हणून आपण सगळ्यांनी त्या नेत्याच्या पाठीशी उभं राहावं, त्यांना ताट मानेनं जिल्ह्यामध्ये काम करता यावं, ताट मानेनं त्यांना राज्यामध्ये जाता यावं आणि हा झालेला अपघात होता हे आता आपण सिद्ध करावं. एवढंच या ठिकाणी पदाधिकारी म्हणून आपण पुन्हा बसू, आपल्या सगळ्यांशी पुन्हा चर्चा करेल आणि आपल्या सगळ्यांना या ठिकाणी मान सन्मान राहील अशा पद्धतीची व्यवस्था आपण करू. एवढंच सांगतो की सगळे पदाधिकारी इथं बसले, सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि आपल्याला धन्यवाद देऊन थांबतो.